नमस्कार मंडळी, मी Chandrakant Joshi. प्रयागराज येथील महाकुंभमेळा, मी अनुभवलेला महाकुंभमेळा याबद्दलचा माझा व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिला असेलच. सर्वांनी अर्थात चांगल्या भरभरून प्रतिक्रिया पण दिलेल्या आहेत. याच संदर्भात या महाकुंभमेळ्याचं एक गीत मी तयार केलेलं आहे. वास्तविक मी याआधी कधीही कविता किंवा गीत केलेलं नाही आहे, पण ह्यावेळेला वाटलं की आपण करावं म्हणून मी हे केलेलं आहे. त्या गीताला चाल दिलेली आहे आणि ते गायलेलं आहे माझी पत्नी अमृता हिनं आणि हार्मोनियमवर साथ केलेली आहे माझा मुलगा तन्मय यानं. तर आपल्या सर्वांसाठी हे गीत मी सादर करतो आहे. नमस्कार.
प्रयागराज के पावन भूमि महाकुंभ अवतारा था. महाकुंभ में डुबकी लगाने भारतवासी आया था, भारतवासी आया था. कई साल बाद ग्रह तारों का महायोग यह आया था. ऋषि मुनियों के सत्संग का यही सुंदर मौका था. सभी दिशा से संत जनों का सैलाब यहाँ तो उमड़ा था. महाकुंभ में डुबकी लगाने भारतवासी आया था, भारतवासी आया था. गंगा यमुना सरस्वती का पवित्र संगम पावन जल, महाकुंभ के इस अवसर पर स्नान हो अपना पूर्ण सफल. इसी सोच में स्वयं भक्तगण सभी राज्यों से निकला था. महाकुंभ में डुबकी लगाने भारतवासी आया था, भारतवासी आया था.
कोई कार से, कोई बस से, कोई प्लेन से आया था. मकसद सबका एक ही था, केवल संगम स्नान का. भारी भीड़ और यातायात का प्रबंध सबको करना था. महाकुंभ में डुबकी लगाने भारतवासी आया था, भारतवासी आया था. पवित्र स्नान से सभी भक्तों को आनंद मिला है अपरंपार. पूजा जप तप क्रिया कर्म का स्वप्न हुआ सरल साकार. सत्वगुणों का अनुभव सबने सभी दिशा में पाया था. महाकुंभ में डुबकी लगाने भारतवासी आया था, भारतवासी आया था. महाकुंभ की महाव्यवस्था, सबका अनुभव सुसज्जता, डिजिटल कुंभ ने हमें दिखाई महाकुंभ की अद्भुतता. आध्यात्मिक भौतिक स्तर में भी भारत की यह श्रेष्ठता. महाकुंभ में डुबकी लगाने भारतवासी आया था, भारतवासी आया था. हिंदू है हम नित्य निरंतर, इस संस्कृति का गर्व हमें. जाति पाति को नष्ट करेंगे महाकुंभ का यह संदेश, देश विदेश को समझा देंगे। यही मंत्र समरसता का, महाकुंभ में डुबकी लगाने भारतवासी आया था, भारतवासी आया था। प्रयागराज के पावन भूमि महाकुंभ अवतारा था। महाकुंभ में डुबकी लगाने भारतवासी आया था, भारतवासी आया था।
नमस्कार मंडळी, आपल्याला हे गीत कसं वाटलं हे जरूर आपण प्रतिक्रिया कळवा. आणि माझी अशी इच्छा आहे की जे जे लोक प्रयागराजला जाऊन आलेले आहेत त्यांच्यापर्यंत हे गीत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर सगळ्यांनाच या गीतामधील मी जे सांगितलेला अनुभव आहे तो आला आहे की नाही हे पडताळून पाहता येईल आणि त्याच्याबद्दल तुम्हाला खूप आनंद वाटेल. तेव्हा यासाठी ह्या व्हिडिओला आपण लाईक करा, शेअर करा आणि परत एकदा नेहमीची विनंती की जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर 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 सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.